इथे मी छोले पालक बनवण्याकरता छोले आता शिजवून घेणार आहे. चांगले स्वच्छ धुवून घेतलेत. आता यांना आपण शिजवून घ्यायचे. आता याच्यात आपल्याला थोडंसं मीठ टाकायचे, थोडंसं टाकले आणि ते छोले शिजवून घ्यायचे. हे बघा, छोले पण असे शिजवून घेतलेत मस्त, चांगले शिजले छोले. सोबत गरम पाणी करायला ठेवले. याच्यात आपल्याला पालक टाकायची आहे आणि दोन ते तीन मिनिटे पालक आपल्याला पाण्यामध्ये उकळून घ्यायची आहे. हे बघा, हे चांगलं असं दोन तीन मिनिटं झाले, याला काढून घेऊया आपण आणि थंड होऊ देऊ. थंड पाण्यात टाकू त्याला. आता इथे मी पालक चाळणीमध्ये काढून घेते. याच्यावर आपल्याला आता थंड पाणी टाकायचंय. पालकची काय ना मिक्सरमध्ये पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला आता. आता मी याला चांगलं थंड पाण्याने धुवून घेते. इथं आता मी कढई ठेवली आहे, याच्यात तेल टाकूया. इथं मी लहान चमच्यानी एक चम्मच आणि अर्धा चम्मच तेल घेतलं. याच्यात जिरं टाकूया. आता जिरं तडकलं का याच्यात बारीक चिरलेला कांदा टाकूया. कांदा परतून घेऊ चांगला. आता कांदा परतून झाला, याच्यामध्ये मी इथं अद्रक घेतलंय, हिरवी मिरची आणि लसूण घेतलंय, ठेचून घेतलं असं जाडसर. हे पण आता परतून घेऊया याच्यात. आता इथे मी टमाटे घेतले, अशी पेस्ट करून घेतली आहे, हे पण टाकू याच्यात. आणि टमाटे पण आपल्याला चांगले टमाट्याची पेस्ट चांगली याच्यात शिजून घ्यायची आहे. आता याच्यात मी चवीपुरतं मीठ टाकते आणि असं मिक्स करून घेऊ. इथं आता मी लाल मिरची, गरम मसाला आणि धनिया पावडर घेतली आहे, ते पण तेलात टाकूया. आणि इथं पालक पेस्ट करून घेतली मिक्सरला, हे बी टाकून याच्यात चांगले आपल्याला परतून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे. इथं आता पालक पण अशी परतून घेतली मी तेलामध्ये, तर छोले टाकूया आता. आता याच्यात मी थोडंसं पाणी टाकून अजून याला थोडंसं शिजवून घेणार आहे. आता वरतून थोडीशी हळद टाकूया. आता याच्यात थोडंसं पाणी टाकून शिजवून घ्यायची आहे. झाकण लावून शिजवून घेऊ आपण थोडं वेळ. हे बघा, तयार आहे आपली आता छोले पालकची भाजी. आता काढून घेऊया, गॅस बंद करू. तयार आहे आपली छोले पालकची भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.